आणि कर्दी कशी असणार आहे?
कर्दी एक सौ चालीस ला पाव है, पन्नासच्या वाटा.
पन्नासचा वाटा. काय प्राईस करेगा इसका टॉईस का? सौ रुपया. तर मित्रांनो, भातुकलीची भांडी ना पाच पाच रुपयाला मिळणार आहे. आणि बघा इथे हेअर एक्सटेन्शन पण आहे. तर प्राईस काय रहेगा इसका इयरिंग्स का? तीस रुपया. तर मित्रांनो, दोनशे दोनशे वीस रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे. आता याची प्राईस काय असणार आहे? वीस रुपयाला. काय प्राईस काय रहेगा बँगल का? सौ रुपया कोई भी. तर मित्रांनो, कोणते पण बँगल घ्या बघा, शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. तीन सौ. ये कितने का है? दो सौ रुपये का. तर मित्रांनो, दोनशे रुपयाला आहे. आणि याची प्राईस काय असणार आहे? तर मित्रांनो, ते साडेतीनशे रुपयाला आहे. दो सौ रुपये किलो. तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघा, दोनशे रुपये किलो आहे. बादामी, तर मित्रांनो, बादामी आहे, शंभर रुपये किलो आहे. अरे किवी कैसा रहेगा? सौ का पाच. तर मित्रांनो, किवी बघा, शंभर रुपयाला पाच आहे. तर हापूस आहे, कैसा आहे? तर मित्रांनो, एकशे चाळीस रुपये किलो आहे हापूस. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना मी तुम्हाला वीकली मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे. डोंबिवली ईस्टला आहे ना अं, Lodha heaven येथे ना मित्रांनो खूप मोठं आहे ना वीकली मार्केट भरतं. तर या मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळणार आहे. तर त्यांची प्राईस वगैरे काय असणार, म्हणजे kids wear, ladies wear, gents wear वगैरे किंवा डेली यूजचे प्रोडक्ट्स वगैरे, होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स वगैरे आपल्याला सर्व काही तिथे पाहायला मिळणार आहे, अगदी चीप रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये. तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर किती मोठा मार्केट लागलाय. दर फ्रायडेला ना मार्केट इथे लागतो लोधा हेवनमध्ये. त्यांना बघा, आपण एक ना स्टॉल कव्हर करूया. बघा, इथे तुम्हाला आहे ना सुकी मच्छी वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे. हे जरा विचारू त्यांना प्राईस. आता हे कसं आहे, कसं किलो आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. तर बघा, जवळ बघा, शंभर रुपये पाव आहे.
हो सो तुझे वाला तुझे वाला.
आणि कर्दी कशी असणार आहे?
कर्दी एक सौ चालीस ला पाव है, पन्नासच्या वाटा.
पन्नासचा वाटा, एकशे चाळीसचा पाव किलो.
हा.
तर मित्रांनो, कर्दी बघा, एकशे चाळीसला पाव किलो आहे. आणि बघा, पॅकेट पाहिजे, पॅकेट पण मिळणार आहे तुम्हाला अ, बोंबलाचे वगैरे. चालेल, thank you. चला मित्र, आणखी पण स्टॉल्स आहे, ते पण आपण पाहूया. हे बघा, इथे बॅग्स वगैरे पाहिजे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे क्लिप्स वगैरे आणि बघा लहान मुलांसाठी टॉईज वगैरे पण आहे. प्राईस काय रहेगा इसका टॉईज का? सौ रुपया. तर मित्र बघा, टॉईज बघा, सगळे शंभर शंभर रुपयाला आहे. कोणते पण टॉईज घेणार ना, बघा हे असे टॉईज असणार आहे, सॉफ्ट आहे, शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, इथे इथे भातुकलीची भांडी वगैरे आहे. भाई क्या प्राइस रहेगा? पाच पाच रुपया. तर मित्र, भातुकलीची भांडी ना पाच पाच रुपयाला मिळणार आहे. आणि ये सबका? अच्छा, हे दहा रुपयाला आणि हे वीस रुपयाला. तर मित्र बघा, हे वीस वीस रुपयाला, दहा रुपयाला आणि ते पाच पाच रुपयाला. हे बघा, अशा प्रकारे जाळ्या वगैरे असणार आहे. हे बघा हे.
हे बघा प्लेट वगैरे आणि मांडणी वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा मांडणी आहे, कबाट वगैरे. आणि बघा छोट्या मोठ्या प्लेटी आहे ना सगळ्या प्लेटी, चमचे वगैरे सगळे पाच पाच रुपयाला आहे. आणखी स्टॉल्स आहेत ते पण आपण कव्हर करूया. आणि बघा या स्टॉलला आहे ना गाऊन वगैरे पण, हे बघा या स्टॉलला आहे ना गाऊन वगैरे पण पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे हेअर एक्सटेन्शन पण आहे. हे बघा इथे इयरिंग्स वगैरे. ताईला विचारू, ताईंची प्राईस काय असणार आहे? तीस रुपये. कोणतेही वेगवेगळी सगळे, तर पन्नास तीस रुपयाची वेगवेगळी प्राईस आहे. इयरिंग्स आहे. Okay, thank you. आणि बघा इथे आणखी पण आहे, याला पण विचारूया. काय प्राईस काय रहेगा इसका इयरिंग्स का? तीस रुपया. तर मित्र इयरिंग्स बघा तीस तीस रुपयाला आहे. अरे नीचेवाला दस रुपया. तर मित्र बघा हे इयरिंग्स आहे ना दहा दहा रुपयाला आहे. म्हणजे इमिटेशन ज्वेलरी वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा या साईडला मंगळसूत्र पण आहे, ते पण पाहूया आपण. एक मिनिट, सॉरी. हे बघा या साईडला ना मंगळसूत्र वगैरे पण पाहायला मिळणार आहे, तर ते त्याची प्राईस पण विचारूया. इसका प्राईस क्या रहेगा?
अढ़ाई सौ,
अढ़ाई सौ रुपया. तर मित्र बघा गंठन टाईप आहे, अडीचशे रुपयाला आहे. और ये सबका
दो सौ, दो सौ बीस,
दो सौ दो सौ बीस. तर मित्र दोनशे दोनशे वीस रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे. अरे नीचे वाले हंड्रेड रुपीज.
हंड्रेड का
तर मित्र बघा हे सगळं आहे ना शंभर शंभर रुपयाला आहे. इनका प्राईस क्या रहेगा?
हंड्रेड वाले।
तर मित्र माळा बघा हे सगळे ना शंभर शंभर रुपयाला आहे. Okay, thank you. आणि बघा या साईडला आपल्याला डेली यूजचे प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. स्टीलची भांडी वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि बघा या साईडला क्लिप्स वगैरे, हे बघा हे अगरबत्तीचे स्टँड वगैरे पाहिजे ते मिळणार आहे, वाट्या वगैरे सर्व काही. आणि बघा मट्ट्याखाली ठेवणारा स्टँड वगैरे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा या साईडला आहे ना बँगल्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा ना लेडीज लहान मुलींसाठी किंवा लेडीजसाठी आहे ना ते बँगल्स वगैरे पण पाहायला मिळणार आहे. दादा याची प्राईस काय असणार आहे? वीस रुपयाला. तर मित्र बघा लहान मुलांसाठी बँगल्स आहे वीस रुपयाला आहे. आणि मोठ्यांचे
शंभर रुपये.
शंभर रुपये. तर मित्र बघा ते शंभर शंभर रुपयाला आहे. आणि बघा रंगीबिरंगी बँगल्स वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. Okay, thank you. आणि या साईडला बघा या साईडला ना साड्या वगैरे पाहायला मिळणार आहे, त्यांची पण प्राईस वगैरे विचारूया. भाई प्राइस क्या रहेगा साड़ी का? इसका क्या रहेगा?
सोलह सौ रुपये,
तेरह सौ रुपया. मित्र तेराशे रुपयाला आहे. अरे ये वाला
बारह सौ,
बारह सौ रुपया. तर मित्र बाराशे रुपयाला आहे. अरे ये वाला
वो बारह
बारा सौ रुपये. आता मित्रांनो, ती पण बाराशे बाराशे रुपयाला आहे. सगळ्यांची प्राईस वेगवेगळी असणार आहे.
याच्यामध्ये दादा हेच कलर आहे काही.
आणि बघा हे पण. अरे, इसका काय प्राईस रहेगा?
वो एक ही है ना.
अच्छा, एक ही. तर मित्र, एकच आहे, बाराशे रुपयाला असणार आहे. तर यांची पण प्राईस विचारूया.
भाई हमारा तो डेली छुट्टी रहता है, डेली रिंग का ट्वेंटी रुपीज़ भाई.
भाई, प्राईस काय रहेगा रिंगचं? Twenty rupees. तर मित्र, रिंग बघा ट्वेंटी रुपीजला आहे. आणि बघा हे पण. अरे, ये सबका का प्राइस रहेगा?
हाँ भाई, वो फिफ्टी रुपीज़.
Fifty rupees. तर मित्र बघा, हे सगळे ना फिफ्टी रुपीजला आहे. Thank you. आणि बघा, इथं ब्रोच वगैरे पाहायला मिळणार आहे, तर त्यांची पण प्राईस विचारूया. ताई, या ब्रोचची प्राईस काय असणार आहे?
एकशे वीस झाले, शंभर लावले.
अच्छा, एकशे वीसला. तर मित्र, एकशे वीस रुपयाचे ना शंभर रुपयाला मिळणार आहे. सगळे शंभर शंभर रुपयाला म्हणजे. तर मित्र, कोणते पण ब्रॉच.
हा पन्नास लावले.
काय बोलता?
हा पन्नास वाले.
हे पन्नासवाले. तर मित्र बघा, हे ब्रॉच आहे ना पन्नास पन्नास रुपयाला आहे. आणि बघा हे पण. आणि हे कसे असणार आहे?
शंभर.
शंभर रुपये. तर मित्र बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. बघा, काही घ्या, शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. तर हे मार्केट किती वाजता लागतो?
मार्केट आता सहा वाजता चालू आहे.
सहा वाजता चालू होतो. आणि बंद किती वाजता होतो?
अकराला.
अकराला. Okay, thank you. आणि बघा, या साईडला ना आपला पूजेचं साहित्य वगैरे पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला दाखवतो पूजेचं साहित्य वगैरे. म्हणजे तांबे पितळची भांडी वगैरे सगळी, समई वगैरे, दिवा वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. जरा यांची प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे. दादा, या समय या दिव्याची प्राईस काय असणार आहे? तर मित्र बघा, हा दिवा आहे ना साडेआठशे रुपयाला आहे. आणि बघा, तांब्या पितळच्या अंगठ्या वगैरे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे, किंवा देवाच्या मूर्त्या वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि या साईडला पण बँगल्स आहे, त्यांची पण किंमत वगैरे विचारूया. काय प्राइस काय रहेगा बँगल का? सौ रुपया कोई भी. तर मित्र, कोणते पण बँगल्स घ्या, बघा शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. डिझाईन वगैरे पाहू शकता, खूप सुंदर सुंदर आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, डिझाईनमध्ये. आणि या साईडला बघा, कॉस्मेटिक आयटम वगैरे पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा, किड्स वेअर पण आहे इथं. आणि या साईडला बघा, अं, साडी कवर वगैरे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे. साडी कवर, शर्ट कवर वगैरे पाहिजे तिथं. आणि बघा, इथं वॉच पण आहे. आणि बघा, टेबल क्लॉथ, वॉच वगैरे पण पाहायला मिळणार आहे. दादा, वॉचची किंमत काय असणार आहे? कोई भी. तर मित्रांनो, वॉच आहे ना दोनशे रुपयाला आहे. कोणती पण बघा, दोनशे रुपयाला आहे.
इससे बड़ा चाहिए?
आणि बघा, ही श्रीरामाची वॉच बघा.
इससे बड़ा लेंगे, डबल आएगा, टू फिफ्टी
आणि बघा, डायनिंग टेबलवरती आथरण्यासाठी किंवा टी टेबलवरती आथरण्यासाठी आहे, दोनशे रुपयाला आहे.
भैया, सोफा का कवर है, दिखाओ.
आणि बघा, इथे या साईडला ओढणी वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा, डिझाईनमध्ये प्रिंटेड वगैरे बांधणीच्या ओढणी वगैरे पाहिजे तुम्हाला ते मिळणार आहे इथं, पाहू शकता. आणि बघा, या साईडला आहे ना ब्लाऊज वगैरे पाहायला मिळणार, रेडीमेड ब्लाऊज वगैरे. तर जर त्यांची किंमत वगैरे विचारूया. भाई, प्राइस क्या रहेगा रेडीमेड ब्लाउज का? दो सौ, तीन सौ. ये कितने का है? दो सौ रुपये का. तो मित्रांनो, दोनशे रुपयाला आहे. अरे, प्लेन में तर मित्रांनो, ते हे तीनशे रुपयाला आहे प्लेनमध्ये आणि ते दोनशे रुपयाला आहे. आणि बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ब्लाऊज वगैरे पाहिजे असेल ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. हे बघा, आणखी पण आहे इथं. हे बघा. आणि हे कसं आहे?
Three hundred.
म्हणजे तीनशे रुपयाला आहे तो. लहान मुलांचे क्लोथ बघा किती सुंदर सुंदर आहे, पाहू शकता. दिसायला भारी दिसतात आहे. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला तर तुम्हाला समजून येईल. मिस्त्री प्राइस भाई, इसका प्राइस क्या रहेगा? Three fifty. तर मित्रांनो, तीनशे पन्नास रुपयाला आहे.
थांबा जरा एक मिनिट.
आहे बघा. आणि त्या बाजूला पण आहे, तो पण बघूया.
दादा, हो दादा.
आणि बघा आपण, आणि याची प्राइस काय असणार आहे?
साडेतीनशे.
तर मित्रांनो, ते साडेतीनशे रुपयाला आहे. तर मित्र बघा, इथं मसाले वगैरे, तर त्यांची किंमत वगैरे विचारूया. भाई, मसाले की प्राइस क्या रहेगी? क्या कोई भी.
दस रुपए कीमत है.
तर मित्रांनो, मसाले बघा दहा दहा रुपयाला मिळणार आहे. कोणते पण बघा, लवंग घ्या, मोठी वेलची घ्या, दालचिनी, काळी मिरी वगैरे किंवा सर्व काही ना आपल्याला दहा दहा रुपयाला पॅकेट आहे, दहा दहा रुपयाला मिळणार आहे. दहा रुपयाचे पॅकेट आहे सगळे ते. आणि या साईडला बघा, या साईडला बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे, तर त्यांची पण किंमत विचारूया. अंकल, ये बॅग का प्राइस क्या रहेगा, बता सकते हो?
पचास रुपए का है, पचास.
ये पचास रुपये का.
हाँ.
तर मित्र, पन्नास पन्नास रुपयाला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि वेगवेगळे कलर ऑप्शन त्याच्याकडे. आणि ये वाला?
सौ रुपए का है.
तर मित्र बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
ये सब सौ रुपए.
अच्छा, हे सब सौ सौ रुपये का. तर मित्र बघा, सगळ्यांना शंभर शंभर रुपयाला आहे. आणि या साईडला बघा, लहान मुलांचे सँडल्स वगैरे पाहायला मिळणार आहे. अरे, हे सँडल कसं आहे?
वो दो सौ का है, अढ़ाई सौ का है.
तर दोनशे रुपये, अडीचशे रुपयाला आहे सँडल्स आहे बघा. आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलर वगैरे पाहू शकतो, खूप सुंदर आहे. आणि बघा, भावाच्या हातामध्ये पण पाहू शकतो.
इधर पचास रुपये.
आणि बघा, या साईडला पण बँगल्स वगैरे पाहायला मिळणार आहे. ते बघा, त्यांची पण किंमत वगैरे विचारूया.
तुमसे भी बहुत बड़ा.
भाई, बँगल्स की प्राइस क्या रहेगी, बता सकते हो?
सौ के चार आएगा जी.
सौ के चार. तर मित्र, शंभर रुपयाला चार आहे. आणि याचा ये बीस के दो.
बीस के दो.
ये सब सौ के चार आहे क्या?
ये वाले.
तर मित्र बघा, सगळे ना शंभर रुपयाला चार मिळणार आहे.
दो आठ का है, वो तुमसे बड़ा है.
आणि बघा, कलरिंग वगैरे बँगल्स वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि बघा, दादाकडे मिळणार आहे. आणि बघा, या साईडला पण बॅग्स वगैरे आहे, तर त्याची किंमत वगैरे विचारूया. हे बघा, छोट्या मोठ्या साईजमध्ये इथं बॅग्स वगैरे मिळणार. हे बघा, ही प्रिंटेड पाहू शकता, किती सुंदर आहे ही बॅग. भाई, ये बॅग का प्राइस क्या रहेगा? मित्र, शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, काय भारी आहे आणि दिसायला पण छान आहे. अरे, ये बॅग का?
भैया, थोड़ा
तर मित्र बघा, हे दोनशे रुपयाला आहे.
पानी बॉटल रखने का है.
आणि बघा, हे वरती पण. अरे, इसका
बड़ा है ना?
इसका क्या रहेगा? अ, दोनशे रुपयाला आहे बघा ही. आणि बघा, या भावाकडे मिळणार आहे. आणि बघा, खूप वेगवेगळ्या पॅटर्नवाले ना बॅग त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
आणि बघा, हे लहान मुलांची बॅग दीडशे रुपयाला. आणि आपण पाहू शकता बघा, ट्रॅव्हलिंग बॅग्स पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ते काय किती साड्या आहे. हे बघा, कुर्ती बघा, शंभर शंभर रुपयाला आहे. सौ सौ रुपये काय? तर कुर्ती बघा, शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. हे बघा, पाहू शकता.
कुर्ती लो सौ रुपया.
हे बघा, अशा प्रकारे असणार आहे. ताईच्या हातामध्ये आहे ना, तश तशा प्रकारे असणार आहे. सगळे शंभर शंभर रुपयाला कुर्ती. Okay, thank you. आणि बघा, या साईडला टॉईज वगैरे किंवा होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स वगैरे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा, फ्लॉवर पॉट वगैरे. भाई, फ्लॉवर पॉट का प्राइस क्या रहेगा? डेढ़ सौ का दो, कोई भी. तर मित्रांनो, काही दीडशे रुपयाला दोन आहे, कोणते पण घ्या. हे बघा, अशा प्रकारे असणार आहे. हे बघा, दीडशे रुपयाला दोन असणार आहे. अरे, छोटावाला
मेन चप्पल ही है ना, पहनने के लिए नहीं है.
अं, तीस रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला चार मिळणार आहे. अरे, बडावाला छे सौ रुपया. तर मित्रांनो, सूर्यफूल आहे, सहाशे रुपयाला मिळणार आहे. आणि आणखी मोठ्या साईजमध्ये पाहिजे, आणखी मोठी साईज पण मिळणार आहे तुम्हाला. आणि बघा, या साईडला ना स्टेशनरीचे आयटम वगैरे पाहायला मिळणार आहे. कसे आता मुलांची शाळा वगैरे चालू होणार आहे ना, तर पेन्स वगैरे किंवा बुक्स वगैरे पाहिजे असेल ना, ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. बघा, बुक्स वगैरे पण आहे, स्टेशनरीचे आयटम आहे सगळे. कंपोस्ट वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. हे बघा, इथे कंपोस्ट वगैरे. आणि बघा, एक किचन होल्डर. भाई, किचन होल्डर का प्राइस क्या रहेगा? डेढ़ सौ रुपये का. ये डेढ़ सौ रुपये का. तर मित्रांनो, दीडशे रुपयाला. अरे, बडा वाला, बडा वाला, अच्छा, वो भी दीडशे रुपये का. तर मित्रांनो, दीडशे रुपयाला आहे. आणि बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये welcome home, sweet home, काय काय भारी भारी आहे. आणि बघा, हे चमचे वगैरे. अरे, चम्मच कैसा रहेगा? तीस रुपया. तर मित्रांनो, तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, या साईडने सगळं फ्रूट मार्केट आहे. हे बघ, केळी वगैरे पाहिजे बघ, कच्ची केळी वगैरे, ॲपल्स वगैरे सर्व काही तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. हे बघा, इथं भाजी मार्केट पण आहे. हे बघा, इथं आंबे वगैरे पण आहे, मँगो पण आहे. त्याची किवीची प्राइस भाई, ड्रॅगन का प्राइस क्या रहेगा ड्रॅगन फ्रूट का? दो सौ रुपये किलो. तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघा, दोनशे रुपये किलो आहे. अरे, आम कैसा आहे? सौ रुपये किलो. तर मित्रांनो, आंबे बघा, शंभर रुपये किलो आहे. कौन सा ये? बादामी. तर मित्र, बादामी आहे, शंभर रुपये किलो आहे. और ये के, केसर है ना? केसर कैसा है?
ये भी सौ रुपये.
सौ रुपये किलो. तर मित्र, केसर.
डेढ़ किलो है, उधर वाला है एक सौ बीस.
अच्छा, वो एक सौ बीस रुपये का, वो भी केसर ही है ना? तर केसर आहे थोडे, ते एकशे वीस रुपयाला आहे. अरे, किवी कैसा रहेगा?
सौ का पाँच.
सौ का पाच. तर मित्र, किवी बघा, शंभर रुपयाला पाच आहे. हे बघा, भावाकडे मिळणार आहे. Okay, thank you. आणि या साईडला बघा, या साईडला पण मसाले वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा, या साईडला भाजी वगैरे.
आणि या साईडला पण बघा आंबे वगैरे पाहायला मिळणार आहे. थोडी हालत खराब आहे आंब्यांची. आणि बघा इथं लसूण वगैरे पण आहे, त्याची किंमत वगैरे विचारू. भाई लसूण कसं आहे?
ये पचास का पाव, नब्बे का आधा किलो है.
नव्वदला अर्धा किलो. अरे छोटा वाला?
ये अस्सी का आधा किलो.
अस्सी का पाव?
आधा किलो.
आधा किलो. तर मित्र ऐंशी रुपयाला अर्धा किलो आहे. आणि क्वालिटी पाहू शकता लसणाची, बघा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण आहे. त्याने बघा हे साफ केलेलं आहे, कचरा वगैरे काय नाही याच्यामध्ये. आणि बघा हे पण हे पण पाहू शकता, क्वालिटी चांगली आहे. आणि बघा इथे पपई आहे, तर त्याची किंमत दुसरं. भाई पपई कसं आहे?
एक किलो चालीस.
एक किलो चाळीस. तर मित्र पपई बघा एक किलो चाळीस रुपयाला आहे. तर खरबुजा सौ का तीन किलो. तर टरबूज बघा शंभरला तीन किलो मिळणार आहे, गावठी आहे. अरे आम कौन सा है? हापूस आहे. तर हापूस आहे, कैसा आहे?
चालीस रुपये किलो.
तर मित्र एकशे चाळीस रुपये किलो आहे हापूस. हे बघा या भावाकडे मिळणार आहे, हे बघा, ह्याच्याकडे आहे. आणि तुम्हाला पपई वगैरे टरबूज वगैरे पाहिजे असेल तर या भावाकडे मिळणार आहे.